श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे. हा मार्गशीर्ष संपूर्ण महिना महालक्ष्मीला समर्पित मानला जातो. महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रत्येक घरामध्ये स्त्रिया आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी महालक्ष्मीचं व्रत हे मनोभावे करतात. महालक्ष्मीचा व्रताने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य टिकून राहते. मराठी महिन्यांमध्ये असलेला नववा महिना हा भगवान गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला अशा झाडांना स्पर्श करायचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडांना स्पर्श केल्याने आपल्या घरामध्ये असलेली गरिबी मुळासकट नष्ट होईल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. यासोबतच आपल्या घरातनं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट सुद्धा होईल. तर असा हा उपाय आता तुम्हाला कसा करायचा आहे, ते कोणते झाड आहे ज्यांना आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्पर्श करून उपाय करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, धार्मिक श्रद्धेनुसार असे काही झाडं आहेत ते खूप पवित्र आणि पूजनीय मानले जातात. शास्त्रांनुसार काही झाडांमध्ये देव आणि चमत्कारिक शक्ती असते. धार्मिक श्रद्धेनुसार काही झाडं असे आहे ज्यांची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये या 5 झाडांची पूजा केली तर आपण श्रीमंत व समृद्धी जीवन जगू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा मग शुक्रवारी किंवा मग या दोघां दिवसांमधनं जर तुम्हाला जमत नसेल तर कोणत्याही दिवशी आपल्याला या 5 झाडांना स्पर्श करायचा आहे. स्पर्श म्हणजेच काय, तर आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तर अशी कोणती झाडं आहेत ज्यांना स्पर्श केल्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर हा उपाय शक्यतो तुम्ही गुरुवारीच करण्याचा प्रयत्न करा, कारण गुरुवार हा दिवस महालक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. पण गुरुवारी ज्यांना शक्य नाही झालं त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. किंवा मग तुम्हाला या दोघी दिवसांमधनं नाही शक्य होईल तर मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला या झाडांना स्पर्श करायचा आहे. त्यामध्ये पहिलं झाड आहे शमीचं झाड. शमीचं झाड अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. शमीचं झाड हे आपल्या दारासमोर असायलाच हवं. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये तुळस असते अगदी त्याचप्रमाणे शमीचं झाड सुद्धा आपल्या घराच्या अंगणात असायलाच हवं.
हे झाड जर आपल्या घरामध्ये असलं तर आपल्या घरामध्ये समृद्धी वाढते आणि तुमची जी काही इच्छा आहे ते तुम्हाला शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायचे आहे. शमीच्या झाडाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्पर्श केल्याने सर्व दोषांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर शमीच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सुद्धा लावायचा आहे. त्यानंतरचं दुसरं झाड आहे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो. जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली आणि तिथे आपली इच्छा व्यक्त केली तर असं मानलं जातं की जी आपली इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, जे आपण काही पूजन करतो ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचते. तसेच या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास सुद्धा असतो. तर त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा सुद्धा आपल्याला घालायच्या आहे. आता पिंपळाभोवती आपल्याला प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा जप केल्यामुळे आणि दिवा लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रसन्न होते, सुख शांती टिकून राहते. त्यानंतरचं तिसरं झाड आहे ते म्हणजेच तुळस. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस हे असतेच. तुळशीला हरिप्रिया म्हणतात कारण हे श्री हरिविष्णूंना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजेच तुळस असतं. प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीला कच्चं दूध, त्यामध्ये थोडीशी हळद जे आहे ते आपल्याला अर्पण करायचे असते. त्याचसोबत शुद्ध गाईचा तुपाचा एक दिवा सुद्धा आपल्याला लावायचा आहे. तुळस हे अतिशय महत्त्वाची मानले जाते. आपल्या घरामध्ये सकारात्मकतेला प्रवेश करून देत आणि नकारात्मक वाईट शक्तींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची, ओढून घेते एवढी ही प्रभावी असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी तुळशीचं विशेष पूजन केल्यामुळे विष्णूंसोबतच देवी लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणूनच तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये न चुकता आपल्याला हे उपाय तुळशी समोर करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुळशीचं पूजन सुद्धा करायचं आहे. असं तर पूर्ण महिनाभरच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीजवळ आपल्याला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. त्यानंतरचं चौथं झाड आहे ते म्हणजेच बेलाचं झाड. बघा, ह्या महिन्यामध्ये आपण चंपाषष्ठी सुद्धा साजरी आणि खंडोबा हे भगवान शिवशंकरांचेच अवतार आहे. त्यामुळेच आपल्याला बेलाचं झाडाला सुद्धा या महिन्यामध्ये स्पर्श करायचा आहे. भगवान शंकरांना बेलाचं पान अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला स्पर्श करून काही उपाय आपल्याला त्यासमोर करायचे आहे. असं केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती राहते, आपल्या भोवती एक संरक्षण कवच तयार होते. बेलाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करून पंचोपचार पूजन करायचं आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर बेलाच्या झाडाभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता जेव्हा पुरुष हे प्रदक्षिणा करतील तेव्हा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला बेलाच्या झाडाला सुद्धा पाणी अर्पण करायचं आहे, स्पर्श करायचा आहे, पंचोपचार पूजा करायची आहे, एक दिवा लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायची आहे. बेलाच्या झाडाजवळ आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आपल्या मनातली जे काही इच्छा असेल ते आपल्याला बेलाच्या झाडाजवळ बोलायचे आहे, जेणेकरून ते भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचते. आणि त्यानंतरचं पाचवं झाड आहे ते म्हणजेच उंबराचं झाड. यालाच आपण औदुंबराचं झाड सुद्धा म्हणतात. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तात्रयांचा वास असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला होता, म्हणून दत्त जयंती आपण साजरी करत असतो. यामुळे दत्त जयंतीच्या आधीच औदुंबराच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून हा उपाय करायचा आहे. यासाठी एक कलश भरून घेऊन जायचं आहे आणि थोडं कच्चं दूध त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि हे औदुंबराच्या झाडाला तुम्हाला हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सुद्धा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्याचबरोबर 11 प्रदक्षिणा घालताना आपल्याला दत्त महाराजांचा सर्वात प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे, ते म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि 11 वेळा प्रदक्षिणा घालायचा आहे. त्यामुळे आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला या 5 झाडांना स्पर्श करून उपाय करायचे आहे. हे उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होते. तर हे 5 झाडं जे आहे ते खूप अतिशय प्रभावी आहे, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची तसेच विष्णू भगवानाची तसेच आपले दत्त महाराजांची, स्वामींची, त्याचबरोबर खंडोबांची या महिन्यामध्ये आपण सेवा उपासना करत असतो. तर हा महिना खूप अतिशय प्रभावी आहे. आता या झाडांमधनं तुम्ही एकतरी झाडांना स्पर्श करून त्यांची पूजा अर्चना केली तरी सुद्धा चालेल, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून हे उपाय करायला मात्र तुम्ही विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.